नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय परफेक्ट पार्लर स्टाईल एकदम मस्त असे दोन प्रकारचे चॉकलेट थिक शेक्स किंवा याला फ्रीक शेक्स असंही म्हटलं जातं. तर हे दोन प्रकार लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे आहेत. अर्थातच आपण ओरिओ आणि किटकॅट हे दोन अतिशय फेमस थिक शेक्स बनवतोय. तर रेसिपी अतिशय सोपी आहे, पण पार्लर स्टाईल आहे कंप्लीट. त्यामुळे पार्लरमध्ये वापरल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा देणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात आधी आपण किटकॅट थिक शेक बनवूयात. सो त्यासाठी मी दहा रुपयेवाले जे किटकॅटचे पॅकेट मिळतात तेच वापरते. आता एका पॅकेटमध्ये अशा पद्धतीचे दोन बार असतात आणि आज आपण एक ग्लास, अ, शेकसाठी तीन बार वापरतोय, म्हणजे दीड दीड किटकॅटची कॅडबरी आपण इथे वापरली असं तुम्ही म्हणू शकता. तर मंडळी, एक मोठा ग्लास शेक बनवण्यासाठी एवढं प्रमाण, अ, किटकॅटचं बरोबर आहे. पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही अजून एखादा बार त्यामध्ये ॲड केला ना तरीही चालेल. तर बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं थंडगार दूध ॲड करायचं आहे. पण आत्ता मी यामध्ये दोन ते तीन चमचेच ॲड केले आणि उरलेलं आपण नंतर ॲड करूयात, कारण सुरुवातीला आपल्याला फक्त किटकॅटच बारीक करून घ्यायची आणि ती छान व्यवस्थित बारीक व्हावी त्यासाठी मी थोडंसं दूध इथे वापरलं आहे. तर मंडळी, मी इथे सजेस्ट करेन की ही जी किटकॅट आहे ना ती तुम्ही आधीच कशाने तरी चुरून घ्या किंवा आधीच, अ, वाटून वगैरे बारीक करा, कारण या ज्युसरच्या भांड्यामध्ये ती पटकन बारीक होत नाही. सो तुम्ही ही प्रोसेस, अ, जे छोटं भांडं असतं ना आपलं मसाले वाटायचं मिक्सरचं छोटं भांडं, त्याच्यामध्ये करू शकता आणि मग नंतर हे, अ, या मोठ्या ज्युसरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करा. तर आता मी यामध्ये चार scoop chocolate ice cream add करते. तर हे घरी तयार केलेलं आईस्क्रीम आहे, अगदी चार ते पाच गोष्टींपासून तयार होतं आणि याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तर त्याची लिंक मी इथे आय बटनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मंडळी, आता जे दूध होतं ना उरलेलं ते सगळं आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे एक ग्लास मिल्कशेकसाठी आपल्याला अर्धा कप एवढं दूध लागतं. माझा कप दोनशे पन्नास एम एलचा आहे, पण तुम्ही कोणत्याही आकाराचा कप इथे यूज करू शकता. तर आता हे आपल्याला छान चर्न करायचं आहे मस्तपैकी एकजीव होईपर्यंत. साधारणपणे तीन ते चार मिनटं तुम्ही हे मस्तपैकी चर्न करून घेऊ शकता, ब्लेंड करून घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आपला किटकॅट थिक शेक तयार आहे. तर अशा प्रकारे काचेचा ग्लास घेतला आहे मी आणि त्याला आतल्या बाजूने, अ, चॉकलेट गनाशच्या साह्याने मी डेकोरेट करते, कारण याला आपल्याला एकदम ice cream parlour style look द्यायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने डेकोरेशन तर केलंच पाहिजे. तर आता हा सगळा शेक मी याच्यामध्ये पोर करते आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकत असाल किती मस्त परफेक्ट दिसतोय ना. <laughs> सो येस, हा दिसतोय जेवढा टेम्पटिंग ना, प्यायला तर त्याच्यापेक्षा भारी लागतो बरं का. सो आता अर्थातच व्हिप क्रीम. तर पार्लरमध्ये ज्या पद्धतीने फ्रीक शेक्स किंवा थिक शेक्स सर्व केले जातात त्याच्या जवळपास जाणारं डेकोरेशन आपण करतोय.
सो नूर एन वन हे नोझल घेतलं होतं मी आणि त्याच्या साह्याने मी अशा पद्धतीने डिझाईन करते आणि या क्रीमला टॉप करते मी चॉकलेट गनाशने. सोबतच मी साईडला एक किटकॅट बार पण ठेवणार आहे, जेणेकरून समजावं बाहेरून सुद्धा की हा किटकॅट शेक आहे. वाव. <laughs> सो येस, अशा पद्धतीने मंडळी आपला किटकॅट थीकशेक इथे तयार आहे. आता आपण बनवतोय Oreo thick shake. तर त्यासाठी मी इथे दहा रुपयेवाला ओरिओ बिस्किटचा पॅक घेतलाय आणि याच्यामध्ये पाच बिस्किट असतात. तर मंडळी या शेकसाठी मी इथे तीनच बिस्किट यूज करणार आहे, कारण ओरिओ बिस्किटमध्ये बऱ्यापैकी मिठाचं प्रमाण असतं, सॉल्ट असतं आणि जर तुम्ही तीनपेक्षा जास्त बिस्किट एका ग्लाससाठी यूज केले तर मग थिक शेक थोडासा खारट लागतो. तर हा माझा अनुभव आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाण आवडत असेल तर तुम्ही नक्कीच यापेक्षा जास्त बिस्किट्स घेऊ शकता. तर क्रीमसहित बिस्किट्स मी ते वापरलेत. सो चला आता पुन्हा एकदा आपण तीच सगळी प्रोसेस रिपीट करतोय. तर अर्धा कप दूध आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, पण सगळं नाही, आधी थोडंसं वापरायचं. पहिल्यांदा हे बिस्किट्स आपल्याला छान चर्न करायचे आहेत, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बिस्किट यामध्ये लगेचच बारीक झाले, पण किटकॅटचं मात्र तसं नव्हतं. सो ओरिओचं काही टेन्शन नाही. तर बघा आता यामध्ये पुन्हा एकदा मी चार स्कूप एवढं चॉकलेट आईस्क्रीम ॲड केलेलं आहे. तर हे खरोखरच खूप सुंदर लागतं, अतिशय टेस्टी चॉकलेट आईस्क्रीम हे तयार झालं होतं. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर मंडळी याच्यामध्ये ना आपल्याला साखर ॲड करण्याची गरज नाही आहे, कारण आईस्क्रीममध्ये साखर असते आणि ओरिओमध्ये किंवा किटकॅटमध्ये सुद्धा साखर असते. सो एवढी साखर पुरेशी आहे या थिक शेकसाठी. तर पुन्हा एकदा मी झाकण लावलं आहे आणि कमीत कमी चार ते पाच मिनटं तरी ब्रेक घेत घेत आपल्याला हे चार ते पाच वेळा दहा दहा सेकंदासाठी मिक्सरमधून छान ब्लेंड करायचं आहे किंवा चर्न करून घ्यायचं आहे. सो दोन्ही थिक शेकसाठी सेम रेसिपी आहे, सेम टिप्स आहेत आणि सेम इन्ग्रेडियंट आहेत. ठीक आहे. तर बघा मंडळी, अशा पद्धतीने आपला ओरिओ थिक शेक पण इथे तयार झाला आहे. तर यालासुद्धा आपल्याला पार्लर स्टाईल डेकोरेशन करण्यासाठी मी सेम नूर एन वन हेच नोझल यूज केलं आणि त्याच्या साह्याने मगाच्यासारखंच इथे सुद्धा क्रीमने डेकोरेशन केलं आहे. त्यानंतर ओरिओ बिस्किट्स अर्थातच. तर मंडळी अशा पद्धतीने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे दोन थिक मिल्कशेकचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेत. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पण त्याआधी तुम्हाला चॉकलेट आईस्क्रीम बनवावं लागेल, तर तो व्हिडिओ आधी बघा, आईस्क्रीम बनवा आणि मग मिल्कशेक बनवा. आणि या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा थंडगार रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.